ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पुणे लेनवर किलोमीटर दहा पॉईंट आठशे पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीत बारा जानेवारी रोजी रात्री अडीचच्या सुमारास टेम्पोला कारने पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात तिघेजण जखमी झाले. पिकअप टेम्पो क्रमांक एम एच चौदा के क्यू ब्याण्णव शेहेचाळीसवरील चालक अलाउद्दीन इसाक शेख, वय अठ्ठावीस, राहणार भिवंडी, हा त्याच्या ताब्यातील टेम्पो भिवंडी ते महाबळेश्वर घेऊन जात असताना त्याला झोप आल्याने त्याच्या ताब्यातील टेम्पो पुणे लेन किलोमीटर दहा पॉईंट आठशे येथे पहिल्या लेनवर थांबवले. पाठीमागून आलेली इकोस्पोर्ट कार क्रमांक शून्य दोन सी झेड नव्याण्णव अठरावरील चालक मनीष हरणे, वय तीस, राहणार विरार, हा पहिल्या लेनवरील पिकअप टेम्पोला पाठीमागून जोरदार ठोकर मारल्याने अपघात झाला. या अपघातात आई अनिता हरणे यांच्या डोक्याला दुखापत झाली, तर वडील आनंद हरणे, भाऊ अक्षय हरणे हे देखील जखमी झाले. त्यांना खासगी ॲम्ब्युलन्सने एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे रवाना करण्यात आले. अपघाताच्या ठिकाणी महामार्ग पोलीस, पळस्पे मोबाईलवरील staff, I R B staff, Devdoot staff हजर होते. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत.